नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारतीय संघ सध्या ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर आहे. या दौऱ्यात पहिल्यांदा 3 वन डे आणि आता 5 T20 सामन्यांची मालिका खेळली जाणार आहे. 29 ऑक्टोबरपासून सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात भारतीय संघ कांगारूंविरुद्ध मैदानावर दिसणार आहे. ही मालिका 8 नोव्हेंबरपर्यंत खेळवली जाणार आहे. या मालिकेनंतर भारतीय संघ कोणती मालिका खेळणार, ही मालिका कधी आणि कुठल्या संघाविरुद्ध होणार, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, कांगारू विरुद्ध भारत 5 T20 सामने खेळणार आहे. या मालिकेनंतर आफ्रिका संघ भारताच्या दौऱ्यावर येणार आहे. या दौऱ्यात टीम इंडिया पाहुण्यांविरुद्ध 2 कसोटी, 3 एकदिवसीय आणि 5 T20 सामन्यांची मालिका खेळणार आहे. याच मालिकेचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. या मालिकेचा पहिला सामना 14 नोव्हेंबरपासून कोलकाता येथे खेळला जाईल, तर दुसरा कसोटी सामना गुवाहाटी येथे खेळला जाईल. यानंतर भारतीय संघ दक्षिण आफ्रिकेविरुद्ध 3 सामन्यांची एकदिवसीय आणि 5 सामन्यांची T20 मालिका खेळणार आहे. एकदिवसीय मालिका 30 नोव्हेंबरपासून तर T20 मालिका 9 डिसेंबरला सुरू होईल. दक्षिण आफ्रिका सध्या पाकिस्तान दौऱ्यावर आहे, जिथे 2 सामन्यांची कसोटी मालिका खेळली जात आहे. भारताविरुद्धच्या मालिकेपूर्वी दक्षिण आफ्रिका आशियाई भूमीवर आपली तयारी पूर्ण करेल. मित्रांनो, येणाऱ्या काळात प्रेक्षकांना क्रिकेटचे भरपूर सामने पाहायला मिळणार आहे. अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.